नमस्कार, आज आपण मेथीची लाडू करणार आहोत. तर त्यासाठी शंभर ग्राम मेथीची पावडर आहे ना, ती तुपात भिजवलेली आहे. ती एक दिवस अशीच भिजवून ठेवून द्यायची आहे. आणि हे हे अख्खे मूग आहेत, ते काळे दिसतात पण भिजत घातले ना तर हिरवे होतात. ह्या माझ्या सुनेचे गावचे आहेत मूग अख्खे. हे मी भिज भाजून घेते आता. मूग जे भाजून घेतलेलं आहे ना ते मिक्सरमध्ये मी घरीच दोन भागामध्ये दळून घेतलेलं आहे. दळून चाळून घ्यायचे. साठी लागणार आहे एक किलो गूळ आहे. हे अक्रोड आणि काजू घेतलेले आहेत. ह्या सूर्यफुलाच्या बिया आहेत. हे बद भोपळ्याच्या बिया आहेत, मनुके आहेत. एक दिवसापूर्वी मी मेथीची पावडर भिजत टाकलेली तुपामध्ये ती आहे. डिंक आहे, एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे सुकं. हलीम आहे शंभर ग्राम. शंभर ग्राम हे खारकाचे तुकडे आहेत. हे मार्केटमध्ये असे विकत मिळतात. तुम्ही पावडर आणली तरी चालेल. खसखस आहे, वेलची जायफळाची पावडर केलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. हा एक किलो गूळ आहे, तो कुकरला पाच शिट्या लावून घेते. हा कुकरला पाच शिट्या घेतल्या ना का तो वितळेल छान. आता कढई तापत ठेवलेली आहे. आता जे आपल्याला ह्या वस्तू सुक्या आहेत ना, ह्या बघा, खारीक, हलीम आणि सुकं खोबरं हे सुकंच भाजायचं आहे, तुपामध्ये नाही तळायचे. हे सगळं भाजून घेतलंय सुकं, तूप न घालता. त्याला आता बाजूला ठेवते आणि कढईमध्ये थोडंसं तूप टाकते. या आपल्याला ज्या भोपळ्याच्या बिया आहेत ना त्या थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. भोपळ्याच्या बिया ह्या भाजून घ्यायच्या आहेत थोडं तूप टाकून. नंतर सूर्यफुलाच्याही बिया भाजून घ्यायच्या आहेत आणि डिंक आहे ना हे थोडं थोडं करून तळून घ्यायचंय. आता ही कढई गरम आहे ना, त्याच्यातच ही मेथी भिजव मेथीची पावडर भिजवली आहे ना ती टाकायची आहे आणि लगेचच बंद करायचं आहे, कारण त्याच्यातच ती थोडंसं विरघळण्यासाठी ठेवते. जेवढी तुम्ही तापवाल तेवढी गरम होणार ती. जेवढी तुम्ही गरम गॅसवरती तापवाल ना तेवढी कडू होईल, म्हणून गॅस गरम, कढई गरम असताना बंद करायचं. आता मिक्सरमध्ये हे आहे ना सगळं बारीक करून घेणार आहे. फक्त एक वाटी जे डिंक काढलेलं आहे ना ते पिठावरती तसंच टाकणार आहे. त्या सारणार जरा दाताखाली क्रंची छान वाटतं. आता मोठी कढई घेऊन ह्याच्यामध्ये आहे ना तूप घालायचंय आणि हे जे आपण मूग भाजून दळून घेतलेले आहेत ना त्याचं हे पीठही थोडंसं भाजून घ्यायचंय.
जास्त जास्त वेळ भाजायला लागणार नाहीये, कारण मूग छान भाजलेले आहेत खमंग. थोडंसं असं परतून घ्यायचंय तुपामध्ये. जे जिन्नस सगळे भाजलेले ना त्याची भरड टाकलेली आहे. भरडच करायची आहे आणि छान परतून घ्यायचंय त्या मुगाच्या पिठामध्ये. थोडेसे जे डिंक असेच ठेवलेले वाटीत काढून अख्खे तेही टाकायचे आणि मिक्स करायचे छान. आणि ही जी मेथीची परतून घेतलेली आहे ना तुपामधली तेही टाकायचं याच्यामध्ये. ही जायफळ वेलचीची पावडर आहे ना ती टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर हा पाच शिट्ट्या मारून हे गूळ वाप हे केलंय ना तोही टाकायचा आणि गॅस खाली बंद करायचा. गॅस खालून बंद केलाय. कढई गरम असतानाच हा छान मिक्स करून घ्यायचा आणि मग कढई गरम असल्या कारणाने हा वितळतो. मग याचे थंड झाले का लाडू बांधायला घ्यायचे. हे आपले पौष्टिक मेथीचे लाडू तयार आहेत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.